मला माहित तुला काय होतंय? काय मारलंय? अं? सारख्या हातून घरी आले की मागे लागते माझ्या. बाप नाही होती तेव्हा कोणी पाच बोट लावली नाही ती मला. ती नाही ती मला सगळं लागले ते.
कोण तुम्हाला मारत नाही?
हा, तिकडे बसल्या मारलंय मला.
तुम्हाला कशाला मारते आव? आ?
सगळी सगळं मारते ती मला.
नमस्कार सगळ्यांना, बहिणींना, भावांना. झालं बघा.
मला चपली ना नमस्कार घालताय.
हं? आमचं नवरा आलंय डुलत व आणि डुलत येऊन शिना पडलंय घरात, बोलाय सुद्धा येईना.
हा? हम्म.
हसू यायला लागलंय, हसू आज नवऱ्याचं मला. पार्टी लय झाली, पार्टी मटन पार्टी लय झाली बहिणीनो माझ्या, लय झाली वा.
मला बोला येऊ दे. हम्म. येऊ दे. हम्म.
काय करायचं, बोलाय तेवढं अवसान येतं या. आणि काय घरात आणायचं करायचं म्हणलं की ह्यांचं अवसान जात या. कामानं जीव चालला आमचा इथं. ह्यांना डुलत यायला आणि बोलायला जोर येतोय. काय आ आवा वयस तरी सुधरावं माणसानं, लय नाही थोडं तरी.
ए, काय लावलंय सारखं सुधरा सुधरा?
आ
हा?
सुधरायचंच नाही तर आपल्याला त्यातनं बाहेर यायचं नाही ना, हाय का नाही? आ आवा बराबरची कशी राहते ती दिसना का डोळ्याला तुमच्या?
कालवा करू नको. जा बघ जा.
काय बघ जा, रोज उठून तुम्ही माझा धिंगाणा लावला आवा निसतान.
मला सांग.
काय आहे तवा? आ काय मिळतं तुम्हाला त्यात?
जा बस म्हणलंय का नाही?
नवा काय मिळतं काय?
बाडा बाडा करू नको.
बर या जावा अजून शिना, जावा पिऊन खाऊन पिऊन आलाय ना आता.
हा.
आव बेकरा द्यात.
ओ. हम्म.
आ हा पाणी पिणी देऊ का गरम करून, का गार देऊ फ्रीज मधलं पाणी?
ए, कशाला तुझं पाणी नको आम्हाला.
नको का?
नको.
नुसतं असं डुलाय पाहिजे काय? आ पाय झोपायला
आ. ए, वाट वाट करू नको.
नको काय? काय करायचंय मग?
हम्म.
आ
काय नाही करायचं.
लेकरासनी आणायला नाही तर पैसे तुमच्यापाशी, आणि स्वतःची आयुष करायला तुमच्यापाशी पैसा आहे तर.
हम्म.
आ बाप आहे का कोण हाय कोण?
कोण का असं ना काय तुला करायचं?
हं?
हम्म?
पोरांनी तोंडाने काल मागितलं होतं.
जाय ना तू बाय, मला काय सांगते? हा?
तुम्ही आला ना खाऊन पिऊन शिना पोट मोठे करून मित्रांना पण उठला मर्यायचं गोळा चांगलं.
मग माझ्या मित्राला पार्टी दिली ते मी खाऊन आलो. हम्म.
आ मित्रांनी दिलती
ए, जो तुझ्या पुरत बघ.
का माझ्या पुरतं वय?
हा.
आणि तुम्हाला मोकळं सोडते का असं गावात नाही हिंडायला?
बाकीचा कालवा करू नको.
न मोकळं सोडते गावात नाही हिंडायला तुम्हाला.
हम्म.
तुम्हाला घरचं काय बघायचं आहे का करायचं आहे तवा? तुम्हाला आता काय नाही, सकाळ सांगते काय आहे ती. काय तुम्हाला सुनकू सोडून शिरायला चुकलंय व काय?
तू लागले माझी मजा करायला.
तुम्हाला सकाळ सांगती सकाळ. हा मा तुमची मी मजा.
जा बस.
कोण कोणाची करतय मजा?
लय दिवस झाला सण करतोय काय, आता जर मला डोकं बी घाललं ना, तुझं डोकं नीट ठेवणार नाही मग.
काय करणार आहे? न स्वतःला उभं राहा येतंय?
हा, ना उभा राह येऊ दे.
उभं राहा येतंय? आ येतंय उभं राहायला स्वतःला?
हा.
दुसऱ्याला लागलाय सांगायला. येतंय का उभं राहायला? होय, डोकं फिरवू नको म्हणून तुम्ही लागला की पाक माझ्या डोक्याचं वाट पाक भजन करायला. होय, येतंय का उभं राहाय तर पत्र पडल ते डासळल. आ
ए, मस्ती करू नको म्हणून सांगितलंय.
कोणाला? मला वय?
हा, तीनदा बोलणार नाही.
कोण तुम्हाला बोलत?
देईन एक संसारून मग.
मला वय?
हा, बसलेले उठायचे पण नाही.
म्या जर दिली तर उठाय सुद्धा यायचं नाही आता. काय एक दिली ना म्या.
हा. ए,
हा, उभा राहाय ना स्वतःच्या पायावर, दुसऱ्याला लागलाय तर हाणायला.
हे बघितलं, जबलपुरी हात आहे.
हा दिसतंय की मला कसं आहे बघितलं का?
हा.
बघितलं का कसं राहायचं ह्या माणसा संग?
एकच दिन जाई मग.
तरी राहती या. हा कुठं जाणार आता? जात नसती आता तुम्हाला सकाळ किती बघा.
नसते का? हा, दाखव.
मला माझ्यापाशी येऊ नका, स्वतःच्या पायावर उभा राहा.
हा,
काय स्वतःच्या पायावर उभा राहा येतंय का?
मला चमत्कार दाखवायचे होय. हो,
सुधरा की नाही. इथं काय लागलं ही?
तू मला चमत्कार दाखवायचे?
इथं काय लागलं इथं?
हात लाव नको.
अव स्वतःची कळा काय करून घेतली तुम्ही? आ
काय होईना, तुला काय घेणं देणं?
पावसा पाण्याचा पडताय कुठं, येताय कुठं?
माझी कळा होऊ दे, जगू दे, मरू दे, तुला काय घेणं देणं आहे? हा, वाट वाट घरी आले की बटर खाना चालू करते, डबड धरते. काय लावलंय तू?
काय लावलंय कळत नाही, दिसत नाही.
हा, तमाशा लावलाय काय नुसता?
डोळे गेले तर दिसत नाही, दिसत नाही.
हा, काय दे की फेकून तिकडं.
डोळे गेले तर काय तुमचं? न डोळे गेले तर दिसत नाही. का फेकून देऊ?
हा,
बघू दे की सगळ्याला काय आहे तुम्ही काय नाही कळू दे की खरं काय खोटं काय.
काय काय?
आ तुम्हाला किती वेळा सांगितलं पियायचं नाही म्हणून सोडून द्या म्हणले ना तुम्हाला.
हा, उद्या तर ह्याच्यापेक्षा घरातच बाटले घेऊन येणार.
आ घरात कशा आणताय बाटल्या?
मग काय करतील ती डबड, काय करतोय मला बघायचं आहे.
अव नव तुम्ही उद्या सकाळ घरात बाहेर कसं जाता तीच बघायचंय.
हा, उभारला. हम्म
तुम्हाला मोकळं सोडलं की तुम्ही लागला टुकरीवर माझ्या नाचायला. वा कसं करायचं तसं करू दिलं मी मोकळं सोडलं ना तुम्हाला, तुम्ही लागला माझ्या टोकरीवर मिरव वाटायला.
हम्म मेर वाटायला हायत का तुझ्याकडे?
काय हा तिथं बसा, चला पड, चला लागा फिगर,
हायत का दे?
चला तिथं ना.
एका एका बुकेतच एक एक फोडतो.
आता उद्या कसं जाताय ती बघती. चला चला इकडं,
हा, ए सर,
इकडे या, पड चाल तिकडे, चला तिकडं.
हा, हात लावू नको मला.
कुणाला? तुम्हाला ना हात लावून आम्हाला कोण आहे तुमच्याशिवाय?
ए,
आ ही टकुरेला लागलंय इथं काय झालंय? इथं कुठं पडला होता?
लागू दे.
चला तिथं बसा.
अजिबात मला नाही यायचं तुझ्या संग.
मग कुठं जायचंय?
कुठं तुला जायचं तिकडे जा, मी हातरून टाकलं झोपणार आहे. हे पट एक बसना कुठं गेलं कोणास ठाऊक.
अव अवस्था काय केली ही?
अरे हा.
काय केली ही अवस्था सांगा तुम्ही. पडचाल
सर माग तू.
तुम्ही सांगा स्वतःची अवस्था काय केली ही, कशी आहे ही अवस्था?
हो असं माझ्या अवस्था तुला काही घेणं देणं आहे सर?
आ ढकलून देऊ नका, पडचाल म्हणलंय मी.
माझ्याजवळ येत नाही, मी सांगितलंय तीन तीनदा सांगणार नाही.
नवा पास किंवा आ किती ती लागलंय इकडं, किती लागलंय ती, कुठं पडला होता?
हम्म. ए सर लागू दे.
आ
हा आणायचे तू गेल्यानं आणि परत मला म्हणायची काय सर माग.
अहो हे तर लागलंय, मला बघू दे तर की लागलेला.
हा लागू दे या मला बाई, तुला काय होतंय? काय मारलंय? हा? सारख्या हातात घरी आले की मागे लागते माझ्या. बाप नाही होती तेव्हा कोणी पाच बटू लागलं ती मला, ती नाही ती मला सांगले ते.
कोण तुम्हाला मारत नाही.
हा तिकडे कसं मारलंय मला.
तुम्हाला कशाला मारती अव? आ
सगळी सगळं मारते ती मला. एक देखील माझं ऐकत नाही ते.
काय तुमचं ऐकायचं? नवा मी तुम्हाला किती वेळा सांगितली नको कोणाच्या संगात नका, कोणापाशी जाऊ नका म्हणलं का नाही मी तुम्हाला?
ए
हाल किती होते स्वतः जीवाची बघा बरं.
उद्या माझं झालं तर तू माझ्या जवळ येऊ नको.
काय
त्यांना नको सांगू मला तेच.
काय सांगू?
माझ्या आई बापा माघारी माझे मी बघेन माझं काय करायचं ते. नाही त्यांच्या संग जाईन मी. हा तू मला नको शिकवत असल्या. तीन तीनदा तीन तीनदा मैत्रण हिन तुझा कोण मला खाय आणून देत नाही बाप भाव आय.
अहो कोण कोणाला देत नसतंय.
काय
लागलं इकडे अवघा, किती लागलंय अवघा ही. आ कुठं पडला तुम्ही सांगा बरं मला. आ काय गरज आहे?
कुठं बी पडू दे.
काय अवस्था केली कसा हवं कळतं का तुम्हाला? भान ठेवा टकुर जाग्यावर व्हायचं तरी. आ उठा.
माझं जागेवर राहू दे, नाही तिकडं बंद पडू दे, तुला घेणं देणं नाही.